शेतकरी मित्रांनो, सध्या तूर या पिकामध्ये नवीन नवीन वाणांची निर्मिती होत आहे, ज्याची माहिती शेतकऱ्यांना असणे फार आवश्यक आहे, जेणेकरून या वाणांचा वापर करून ते आपल्या उत्पादनामध्ये वाढ करू शकतील. म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला या नवीन वाणाविषयी माहिती आणि याचा लाईव्ह डेमो प्लॉट दाखवणार आहे. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
तर मित्रांनो, पहिलं वाण म्हणजे फुले तृप्ती. तर तृप्ती हा वाण दोन हजार बावीसमध्ये महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथून प्रकाशित करण्यात आलेला वाण आहे. या वाणाचा कालावधी एकशे सदुसष्ट ते एकशे एकोणसत्तर दिवसाचा आहे. हा वाण मर रोग आणि वांज रोगांना मध्यम प्रतिकारक आहेत. सोबतच शेंगमाशी आणि शेंग पोखरणाऱ्या अळीला सुद्धा मध्यम सहनशील असा वाण आहे. तर या वाणाचं शंभर दाण्याचं वजन दहा पॉईंट एक्क्याऐंशी ग्राम आहेत आणि याची सरासरी उत्पादन क्षमता हेक्टरी बावीस पॉईंट सहासष्ट क्विंटल एवढी आहे. आणि हा वाण मध्य प्रदेश, महाराष्ट्र, गुजरात आणि छत्तीसगडसाठी शिफारसीत करण्यात आलेला आहे. तर याच्या फुलाचा रंग आपण या ठिकाणी पाहू शकता, हा पिवळसर आहे आणि शेंगाचं प्रमाणसुद्धा आपण या ठिकाणी पाहू शकता. तर हा जो प्लॉट आहे तर हा पी डी के व्हीमधील शिवार फेरी येथे लावण्यात आलेला प्लॉट आहे. तर या ठिकाणी आपण फुले तृप्तीचं खोड पाहू शकता, कशा पद्धतीने फुले तृप्तीची या ठिकाणी वाढ झालेली आहे. तर अशा पद्धतीची ही व्हेरायटी आहे फुले तृप्ती. तर यामध्ये आपण शेंगा पाहू शकता, काही अशा पद्धतीने शेंगा लागलेली आहे. त्यानंतरचा वाण म्हणजे परभणी विद्यापीठाकडून प्रसारित करण्यात आलेला बी डी एन दोन हजार तेरा डॅश दोन म्हणजे रेणुका तूर वाण. तर हा वाण दोन हजार बावीसमध्ये प्रसारित करण्यात आलेला वाण आहे. या वाणाचा कालावधीसुद्धा एकशे पासष्ट ते एकशे सत्तर दिवसाचा आहे. हा वाणसुद्धा मर रोग आणि वांज रोगांना मध्यम प्रतिकारक वाण आहे. या वाणामध्ये पिवळ्या रंगाचे फुलं लागतात, शेंगाचा रंग हा हिरवा आहे आणि दाण्याचा रंग हा लाल आहे. शंभर दाण्याचं वजन हा अकरा पॉईंट सत्तर ग्रामपर्यंत आहेत आणि सरासरी उत्पादन क्षमता हेक्टरी अठरा ते वीस क्विंटलपर्यंत आहेत. हा वाण महाराष्ट्र, मध्य प्रदेश, राजस्थान, छत्तीसगड आणि गुजरातसाठी शिफारसीत करण्यात आलेला आहे. त्यानंतरचा वाण म्हणजे बी डी एन दोन हजार तेरा डॅश एक्केचाळीस म्हणजे गोदावरी. तर गोदावरी ही एक पांढऱ्या जातीची तूर आहे, जी की परभणी विद्यापीठाकडून प्रसारित करण्यात आलेली आहे. याचा कालावधी जवळपास एकशे साठ ते एकशे पासष्ट दिवसाचा आहे. हे वाणसुद्धा मर रोग, वांज रोगांना प्रतिबंधक आहेत. याच्या शंभर धान्याचं वजन अकरा ग्राम आहेत आणि याची सरासरी हेक्टरी उत्पादन क्षमता साडे एकोणीस ते साडे चोवीस क्विंटलपर्यंत आहेत. त्यानंतरचा वाण म्हणजे पी डी के व्ही अश्लेषा. तर हा डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाकडून प्रसारित करण्यात आलेला वाण आहे. या वाणाचा कालावधी जवळपास एकशे चौऱ्याहत्तर ते एकशे अठ्ठ्याहत्तर दिवसापर्यंतचा आहे. हा वाण मर रोग आणि वांज रोगांना सहनशील तर आहेच, परंतु सोबतच फायटोप्थोरा, मायक्रोफोमी आणि सर्कोस्पोरा जे काही स्पॉट आहेत तर त्यांनासुद्धा हा वाण मध्यम प्रतिकारक आहे. याची सरासरी उत्पादन क्षमता हेक्टरी अठरा ते वीस क्विंटलपर्यंत आहेत. या वाणाने बी डी एन सातशे सोळा या वाणापेक्षा पंधरा ते तीस टक्क्यापर्यंत सुद्धा जास्त उत्पादन नोंदवलं आहे. जर आपल्याला या वाणाचं बियाणं पाहिजे असेल तर आपण खाली कमेंट करू शकता.
त्यानंतरचा वाण म्हणजे बी डी एन सातशे सोळा. तर हा एकशे पासष्ट ते एकशे सत्तर दिवसामध्ये येणारा वाण आहे. या वाणाची सरासरी उत्पादन क्षमता हेक्टरी वीस ते बावीस क्विंटलपर्यंत आहे. त्यानंतर खाजगी कंपनीमध्ये अंकुर चारू ही सुद्धा एक चांगली व्हेरायटी आहे, ज्याचं चांगल्यापैकी उत्पादन आपल्याला मिळू शकतो. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. आपण यापैकी कोणत्या वाणाची लागवड यावर्षी करणार आहेत ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. धन्यवाद.